किती उंचावर आहे आपण. हे बघा, इथून अजून सुद्धा वरती किती आहे बा. हे बघा, अजून इथून साधारणपणे 500 फूट उंच असेल आणि आपण किती वरती आहोत बघा. हे बघा, आत्ता किती सुंदर असं मोकळं झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, बघा आपण बघत आहात आज आपण सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये अगदी शंदवड डोंगर आहे, या डोंगरावर फिरायला आलो आहे. आणि आपण पाठीमागे बघत आहात हे जे आहे हे आहे गुजरात राज्य. तर अशी ही सह्याद्रीची रांग आणि या सह्याद्रीच्या रांगेमध्ये आपण सर्वसाधारणपणे अगदी 1000 फूटच्या उंचीवर आहोत. आणि इथून आपल्याला नवनवीन अशा रानभाज्या, रानमेवे आणि जंगलातील गमती जमती आज बघायच्या आहेत. खूपच सुंदर अशी नवीन रानभाजी मिळाली आम्हाला. बघा, अगदी वरती मिळालेलं आहे सोप्या जागेवर. पहिलं हे बघा, पहिली रानभाजी मिळालेली आहे, जंगली करटूल, खतरनाक अशी रानभाजी, ताकदवर अशी रानभाजी. हे बघा, आणखी बघूया आपण. चला आजी, हे बघा किती सुंदर विविधतेने नटलेले विविध झाडं, झुडपं, वेली, त्याचप्रमाणे रानभाज्या आपल्याला दिसत आहेत. हा तर बघा, आत्ता थोडं धुकं मोकळं झालेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला इथून जबरदस्त असे नजारे बघायला मिळत आहेत. मग तर बघा, आता आम्ही वरती परत चाललो आहोत जंगलामध्ये. हे बघा किती उंचावर आहे आपण.
हे बघा, खूपच सुंदर असं इकडे गुजरात राज्य आहे आणि आपण जंगलामध्ये आहोत. तर बघा, पाऊस कमी झालेला आहे. आपल्याला इथं वरती जायचं आहे. वरतून आपण रानमेवे रानभाज्या काढणार आहोत. बघा, खूप सुंदर असं धुकं कमी झालेलं आहे आता. आपण कधी ढग येताना पाहिलं का? बघा कसा जबरदस्त ढग येतो बघा, काळा काळा ढग कसा येतोय बघा. तर हा एक आगळा वेगळा अनुभव. किती धुकं आहे आणि मच्छर खूप चावत आहे. मच्छर सगळ्यात प्रॉब्लेम आहे. किती घनदाट जंगल आहे आणि त्यातल्या त्यात धुकं आहे. अशा धुक्यामध्ये आम्ही दोनदा रस्ता चुकून गेलो आहे आणि पुढे पुढे चाललो आहे बघा. तर बघा, असं जबरदस्त आपण जवळजवळ 1000 फूटच्या वरती उंचीवर आहोत आणि इथे आपल्याला हे बघा दुसरी रानभाजी सापडलेली आहे. हे बघा, रानभाजी सापडलेली आहे. हे आहे कौदर किंवा हिला केळ म्हणतात, जंगली केळ.
खाऊ नको काढू ना.
हां हां, तर बघा ही जंगली केळ आहे. तर आजीने एक भाजी पाहिलेली आहे, ती आपण बघूया आधी. खास नाही भाजी आहे. तर बघा मित्रांनो, जबरदस्त अशी रानभाजी बघा, करटूल. याची पानं अशी असतात बघा आणि सगळ्यात भारी बघा फळं लागलेली आहेत, आपण बघू शकता. हे बघा, खूपच सुंदर फळं इथे पण आहेत. आणि आपण किती उंचावर आहोत बघा, साधारणपणे आपण 1000 फूटच्या उंचीवर आहोत. आणि इथे बघा ही रानभाजी करटूल, हे बघा किती सुंदर लागलेली आहे. इकडे आपण नजारा बघू शकता. अशा खतरनाक चढाईनंतर आपल्याला अशी रानभाजी सापडली बघा. हे बघा फूल किती सुंदर आहे आणि त्याच्याच शेजारी बघा करटूल लागलेलं आहे. सगळ्यात भारी फुलं असतं बघा या करटुलीचं. लांबून दिसतं एक फूल, ते खूप पटकन दिसते ही रानभाजी आणि त्यामुळे कोणी इजी तोडतं. हे बघा पुढे पण लागलेले आहे फळ, या बघा इथे पण आहेत. खूपच भारी वेल आहे बघा. तर अशी जंगली करटुलाचं वैशिष्ट्य बघा आपल्याला दिसत असेल. हे बघा, तर असे तोडून घ्यायचे आहेत. खूप मेहनतीनंतर आपल्याला जबरदस्त वेल मिळालेला आहे. याला किती करटुले मिळाले बघा, इथं 4, एवढी शक्यतो मिळत नाही.
हे बघा, एकाच वेलाला 8 करटुलं मिळालेले आहेत. एवढी मिळत नाही शक्यतो एकाच वेलाला. हे बघा जबरदस्त. त्यानंतर हे आहे पुरुष करटूल. हे बघा, हिला असं फक्त फुलं असतं, याला फळ लागत नाही. दिसायला सेम असते, पानं सेम असतात, फक्त याचं जे फुलं आहे ते फुलंच असतं. हे बघा, याला फळ येत नाही. तर याचं खूप महत्त्वाचा रोल आहे. परागभवन होऊन चांगल्या करटुलीवर फळ झाडण्यासाठी मदत होते. हे बघा, अशी दिसायला असते ही, सेम दिसायला असते, फक्त याला फळ लागत नाही. फुल पण असं सेम असतं. हे बघा करटुले किती खतरनाक लागलेले आहेत बघा, भारी. हे बघा, ही आहे जंगली करटुलाची खासियत. अशा जबरदस्त मोठ्या करटुले असतात आणि अशा लागतात बघा. हे बघा, असे खतरनाक दिसायला पण असतात भारी. बघा पान किती भारी असतं बघा, पान असं असतं आणि पाठीमागून पान जर पाहिलं तर असं असतं, वेल असं असतं बघा. ही आहे जंगली करटूल, कारल्यासारखी मोठी करटूल असतं त्याला. हे बघा, तर आजी तोडती आहे. हे बघा जबरदस्त अशी सगळ्यात ताकदवर अशा. हे बघा किती भारी आहेत, पुन्हा पुन्हा बघत राहावं त्यांच्याकडे, इतके भारी बघा. तर अशी या जंगली करटोलांची ओळख इतकी जबरदस्त अशी रानभाजी आहे. तर बघा भाजीसाठी अशी आपल्याला करटुले तोडून घ्यायचे आहेत आवश्यकतेनुसार, पाहिजे तेवढे. हे बघा खूपच भारी करटुले. हे बघा परत पावसाला सुरुवात झाली बघा, किती पाऊस सुरू झालेला आहे, जबरदस्त पावसाला सुरुवात झालेली आहे. अगदी जवळचं दिसत नाही बघा. आणि बघा आई तिथे रानभाजी काढते आहे. अरे बघा वरती करटुला लागलेले आहेत जबरदस्त.
तुला एक
हे बघा आपण किती उंचवर आहोत. हे बघा आणखी किती वरती आहे आणि आपण किती वरती आहोत बघा.
रानमेवे आणलेले आहेत, रानभाज्या आणलेल्या आहेत. हे बघा, तर हा गावठी आळू, त्यानंतर हे बघा ही आहे तेराची भाजी, तेरा. त्यानंतर ही आहे जंगली केळ, जंगली केळाची फुलं आणलेली आहेत. ही आहेत मिरच्या, त्यानंतर ही घराची कांदाची पात, त्यानंतर ही आहे चित्रुकची भाजी, त्यानंतर आहे चहू, नंतर ही रानभाजी समुद्रश्लोक, विधारा, गोगल, त्यानंतर ही आहेत जंगली करटुलं, आणि त्यानंतर ही आहे तांदळाची भाजी. नंतर हे बघा ही आहे आमची गावठी भेंडी, घरची भेंडी. असे जबरदस्त रानमेवा आणलेला आहे आपण. हे बघा खूपच भारी करटुलं मिळालेले आहेत. तर आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि मग याची भाजी बनवायची आहे. भाजी जबरदस्त टेस्टी भाजी बनते याची. तर असे आपण करटुले धुवून घेतलेले आहेत. आता असे कापून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर बघा असे व्यवस्थित कापून घ्यायचे आहेत. तर असे करटुले आपण कापून घेतले आहेत. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी साहित्य असा एक मोठा चिरलेला कांदा, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, आपल्या आवडीनुसार तिखट, त्यानंतर घरगुती मसाला, त्यानंतर जिरा 2 चमच, हळद 1 चमच, चवीनुसार मीठ, एवढं साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला असं 2 ते 1.5 पळी गोड तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर कांदा आणि लसूण टाकायचे आहे. तर असं कांदा आणि लसूण व्यवस्थित परतून घेतलेला आहे. सोनेरी कलरचा होईपर्यंत परतून झालेला आहे. आता आपल्याला मसाले टाकायचे आहेत. आपण सर्व मसाले एकत्रित करून घेतलेले आहेत आणि आता आपण ते टाकलेले आहेत. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपल्याला करटोले टाकायचे आहेत. चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकतोय आपण. मीठमुळे व्यवस्थित पाणी सुटतं. तर असे सर्व मसाले मिक्स झालेले आहेत आपले. आता चांगलं झाकून 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. पाणी आपण टाकलेलं नाही आहे अजून. त्यानंतर असे झाकून चांगलं शिजवून घ्यायचं आहे 10 ते 15 मिनटे.
तर अशी भाजी अधूनमधून चाळत राहायची आहे. खूप जास्त पाणी होऊन गेलं आहे बघा, पाणी टाकलेलं नाही आपण तरी. परत 5 ते 6 मिनटं आपल्याला झाकून शिजवून घ्यायची भाजी.
तू खायचं यसली.
थांब 2 मिनिटं, मला ताट तुझी लय माझे वाटतं येड्या.
आया तुला बी खा. चॉकलेट गरम व्हायला पण ठेवलं हा.
तर अशी 15 ते 20 मिनिटानंतर आपली भाजी शिजलेली आहे. हे बघा, अशी भाजी शिजलेली आहे, शिरवली गेलेली आहे. हे बघा, खूपच भारी. हे बघा, नागलीची भाकर किती भारी आणि भाजी आपली खायला तयार झालेली आहे. तर अशी गरमागरम भाजी खायला तयार आहे. बरोबर नागलीची भाकर आहे खायला आज.
सब्जी.
तर बघा, अशी आपली करटुलाची भाजी, नागलीची भाकर खायला तयार आहे.
दिसते आहे भाजीला.
अशी जंगली करटुलाची भाजी चव चाखतो आहे. तर अशी जबरदस्त लागणारी, जबरदस्त टेस्टी आणि विशेष म्हणजे वर्षातून एकदा येणारी अशी रानभाजी आपणही आवर्जून खावी, कारण ही रानभाजी जबरदस्त अशी आहे, सगळ्यात ताकदवर अशी रानभाजी आहे आणि सगळ्यात टेस्टी अशी रानभाजी आहे. आणि त्यामुळे आपण देखील किमान एकदा तरी वर्षातून आवर्जून खावी. अशा या रानकरटोलीच्या भाजीसाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रानभाज्या खा, हेल्दी, मस्त, स्वस्त आणि आनंदित राहा.